पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनानं जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण इथं बिबट सफारी सुरू करण्यास राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यासंदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधींची मागणी विचारात घेऊन मंत्रिमंडळाच्या मान्यतेनं ही सफारी सुरू करणार असल्याचं यापूर्वीच जाहीर केलं होतं. मंत्रिमंडळानं निर्णयानं त्यावर शिक्कामोर्तब झाल्यानं आता जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यातील वन व निसर्ग पर्यटनाला चालना मिळेल अशी अपेक्षा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. जुन्नर वन विभागामध्ये प्रामुख्यानं जुन्नर तालुक्यात बिबट वन्य प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांची मागणी विचारात घेऊन बिबट वन्य प्राण्यांसाठी जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण इथं बिबट सफारी निर्मिती करण्याचा प्रस्ताव मान्य केला. जुन्नर वनविभागाच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण अठ्ठावन्न हजार पाचशे ऐंशी हेक्टर वनक्षेत्र समाविष्ट असून या वनविभागात पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील जुन्नर, आंबेगाव, खेड व शिरूर या चार तालुक्यातील वनक्षेत्रांचा समावेश होतो. त्यामध्ये शिरूर वगळता जुन्नर, आंबेगाव, खेड हे तालुके पश्चिम घाटाच्या वनक्षेत्रामध्ये येतात. मंत्री मुनगंटीवार म्हणाले की या चार तालुक्यांना निसर्ग व ऐतिहासिक स्थळांचा मोठा वारसा आहे. या चारही तालुक्यात पर्यटनाकरता मोठ्या संख्येनं पर्यटक विविध पर्यटन स्थळांना तसंच गड किल्ल्यांना भेटी देत असतात. जुन्नर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असलेला किल्ले शिवनेरी, अष्टविनायक गणपतीची लेण्याद्री, ओझर ही धार्मिक स्थळं आणि माळशेज घाट, नाणेघाट, किल्ले जीवधन, किल्ले चावंड ही प्रामुख्यानं पर्यटकांची आवडती स्थळं आहेत. राज्य शासनानंही जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित केला आहे. या बिबट सफारीनं येथील पर्यटनाला अधिक चालना मिळेल आणि रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील असं त्यांनी सांगितलं. राज्य शासनानं सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पातही जुन्नर तालुक्यात बिबट सफारी सुरू करण्यात येईल अशी घोषणा केली होती. बिबट सफारीच्या स्थळ निश्चितीसाठी जुन्नर वनविभागाच्या स्तरावर नेमलेल्या नऊ सदस्यीय समितीनं सुचवलेल्या स्थळांपैकी आंबेगव्हाण इथं बिबट सफारी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मौजे आंबेगव्हाण इथं दाट वनक्षेत्र असून ते नागरीकरणापासून दूर असल्यानं या ठिकाणी बिबट सफारी प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. बिबट सफारी प्रकल्पासाठी एकूण चोपन्न हेक्टर क्षेत्राची निवड करण्यात आली असून केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन या सफारीमध्ये पर्यटक व बिबट वन्य प्राणी यांच्या सुरक्षिततेसाठी विद्युत स्वयंचलित व सेन्सर असलेले दुहेरी प्रवेशद्वार, सफारी रस्ता, रात्रीचे निवारे, संरक्षक भिंती आदी सुविधा असणार आहेत.